गुलाल आपलाच, निकालाआधीच सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे बॅनर्स झळकले. देशात 7 टप्प्यात लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. त्यातील 5व्या टप्प्याची निवडणूक येत्या 20 मे रोजी होणार आहे. 20 मे रोजी देशातील एकूण 49 जागांवर मतदान होणार आहे. त्यातील महाराष्ट्रातील 13 जागांवर मतदान होत आहे. त्यानंतर 4 जून रोजी लोकसभेचा निकालसुद्धा लागणार आहे. पण त्यापूर्वीच भोर तालुक्यात सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे बॅनर्स लागल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. लोकसभा निवडणुकीचा अजून 5वा टप्पा सुरू आहे. 7व्या टप्प्यापर्यंत मतदान होणार आहे. त्यानंतर 4 जून रोजी निवडणुकीचा निकालसुद्धा लागणार आहे. पण मात्र त्यापूर्वीच अतिउत्साही कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचं अभिनंदन करण्यासाठी सुरू केलं आणि अभिनंदन करताना भोर तालुक्यातील पुणे सातारा महामार्गावर शिंदेवाडी गावाच्या हद्दीत निकालाआधीच सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे बॅनर लागले आहेत. shivsena ठाकरे गटाचे भोर तालुका प्रमुख ज्ञानेश्वर शिंदे यांनी हे बॅनर लावले आहे. त्यामुळे चर्चेंना उधाण आलं आहे. विशेष म्हणजे बारामतीतील निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती, तरीही कार्यकर्त्यांना आपलाच नेता येणार असल्याचं वाटत आहे. एकीकडे 4 जूनला देशाच्या लोकसभा निवडणुकीचे चित्र काय असणार आहे याची लोकांमध्ये उत्सुकता आहे, तर दुसरीकडे अतिशय लक्षवेधी ठरलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर तालुक्यात पुणे सातारा महामार्गावर गुलाल आपलाच असा आशयाचे बॅनर झळकले आहे. या बॅनरवर सुप्रिया सुळे यांचा भला मोठा फोटो असून विजयी झाल्याबद्दल अभिनंदन असं सुद्धा या बॅनरवर लिहिण्यात आलेलं आहे. गड कोण राखणार? देशातील लोकसभा निवडणुका सुरू आहेत. अनेक ठिकाणी मतदान झाले आहे, अनेक ठिकाणी मतदान बाकी आहे. येत्या 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे 4 जून रोजी नक्की काय होणार याची उत्सुकता सर्वांना आहे. बारामतीचा गड कोण काबीज करणार याची उत्सुकता नागरिकांना लागून राहिली आहे. बारामतीतील कोण आणि कसे विजयी होणार याचे अंदाज लावले जात आहेत. पारावर, चौकात, हॉटेलात, शेतात सर्वत्र ही चर्चा ऐकायला आणि बघायला मिळते.